नमस्कार प्रेक्षकांनो, पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय नवीन अपडेट आली आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, श्रीकांत म्हणतो, अहिल्या तू गुरुजींना नाही बोलवलंस का कार्यक्रमाला? नाही म्हणजे ते कुठे बाहेर गेलेत का? पण मी तर ऐकलं ते इथेच आहेत, पण साखरपुड्याला न बोलवण्याचं कारण काय? परंतु अहिल्या विचारात पडते. श्रीकांत म्हणतो, अहिल्या काय विचारतोय मी, म्हणजे तुला अजूनही भीती वाटते का गुरुजींची भविष्यवाणी की आदित्यचं लग्न एका गरीब घरातल्या मुलीसोबत होणार? आता अहिल्याला ते आठवतं गुरुजींची भविष्यवाणी की आदित्यचं लग्न गरीब घरातील मुलीशी होणार आणि हे कोणीच बदलू शकत नाही. ती म्हणते, श्रीकांत मला अजूनही त्याचीच भीती वाटते. श्रीकांत म्हणतो, अहिल्या काय बोलते सगळं, आदित्य आणि अनुष्काचा साखरपुडा झालेला आहे. अहिल्या म्हणते, श्रीकांत साखरपुडा झाला आहे, लग्न नाही आणि पुढे काहीही होऊ शकतं, कारण गुरुजी कधी खोटं सांगत नाही. मला सगळंच काही खरं वाटत नाही, पण मला भीती वाटते. श्रीकांत बोलतो, कसली भीती वाटते तुला? अहिल्या बोलते, आदित्य आणि पारू जवळ आहे त्याची भीती वाटते मला, आणि मला असं वाटतं त्याचं अनुष्कावर नाही तर पारूवर प्रेम आहे. श्रीकांत म्हणतो, अगं नसेल प्रेम तर होईल, त्यात काय एवढं? अहिल्या म्हणते, श्रीकांत मला एकच चिंता वाटते, हे लग्न होईल ना? दुसरीकडे अनुष्का पारूला सत्य तर सांगते, पण पारूच्या मागे हात धुवून लागलेली असते. ती विचार करते की मी पारूला सत्य सांगून खूप मोठी चूक केली, ती मला घराबाहेर काढण्या अगोदर मीच तिला घराबाहेर काढणार. ती तनफन करत पारूच्या घरी जाते आणि तिचा हात पकडून घराच्या बाहेर आणते. पारू म्हणते, अनुष्का मॅडम काय झालं तुम्हाला? अनुष्का बोलते, त्या दिवशी धमकी दिली होती ना मला घराबाहेर काढशील म्हणून, मी तुला एक दिवस सुद्धा या घरामध्ये राहू देणार नाही, समजलं भामटी पारू? असं बोलत अनुष्का तिथून निघून जाते. तर कोण कोणाला घराबाहेर काढणार हे बघणं मात्र रंजन ठरणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.